कलर बघ कसा दिसतोय. असं शेंगदाणा भाजायचे असते तेव्हा लाडू गोल्डन खायला लागते.
शेंगदाण्याचे लाडू.
शेंगदाणा, कांदा आणि कोथिंबीर.
हा?
शेंगदाणा, कांदा, कोथिंबीर.
सगळं मिक्स करायचं आणि खायचं शेंगदाण्याचे लाडू.
शेंगदाण्याच्या लाडूला गूळ आणि शेंगदाणा टाकते. ही काय झालं, आज उरकलंच नाही अगं मैत्रिणींनो मला.
डायरेक्ट पॅकेटमध्येच फोडतो. डायरेक्ट पॅकेटमध्येच फोडायचं. अरे वा, टैलेंट तो है आप में.
है क्या फिर?
टैलेंट तो है, मानना पड़ेगा.
बघा, एवढीशा कॅरी बॅगमध्ये किती गुळ बसला आहे का? त्याचा नाद करायचा नाही त्या गुळाचा.
तू अभ्यास करायला गेली का?
जा ना, अभ्यास करा तुम्ही. बघा, हम जरा पेशेंट है, हम जरा दुखता है हमारा, फिर भी हम है ना, वो कल की ऑर्डर है ना. 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96. चार कमी 100 लाडू केलं. चार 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 दोन चार ते 12, चार कमी 100 लाडू केलं मैत्रिणींनो. 3 किलो 100 लाडू बसलं.
द्या.
येस.
20 जणांनी ऑर्डर द्या. एक एक.
नाही नाही, तिनं जरा. मैत्रिणींनो, आज गॅसला खाली घेतलंय. होय भले. अयो, आज हमारा ना थोडासा बीमार है हम. डोकं दुखतंय डोकं. तिथं मी शेंगदाणा भाजते.
तुमच्या इंस्टाच्या मैत्रिणी मला फोटो काढतात म्हणजे.
इथं एवढा लसूण सोलून घेतलाय मी. इथं हा मसाला. तर ही दालचिनी घेतली होती दाजींनी. रात्री एवढी दालचिनी टाकली मैत्रिणीनं. कशात माहिती आहे का? राईसमध्ये. मी म्हणलं दालचिनी घेऊन या ना, मी काम करत होती काहीतरी. आणली आणि तो का त्या भाताच्या कुकरमध्येच टाकली. आणि हा मसाला आणि हा मसाला एकच आहे. तुम्ही माणसाने वेगळं वेगळं आहे काय नाही. आणि मी करते आता चिरून ढोबळी मिरची आणि मग काय काम असेल ती करणार आहे. लाडू केलेला दाखवू का तुम्हाला रात्री? थांबा, दाखवते. कांदा चिरून घेतला इथं. एवढे लाडू केले तर इथं. मैत्रिणींनो, तूप ओतलंय ह्यातमध्ये आता. आता मी डिंक, काजून बदाम तळून घेणार आहे.
ह्यातमध्ये काजू, बदाम आणि डिंक. नमस्कार मैत्रिणींनो, ही 5 किलो लाडू आहेत ना, 5 किलो लाडूसाठी मी एवढं टाकते. हे बघू शकता, हे काही एवढे बदाम आहेत, हे एवढे आणि हे काजू आहेत. माझं प्रमाण राहतं. पैसे तुमच्याकडून घेते पण मी तसं मटेरियल पण वापरते आणि मी तुपातच करते. असं नाही की मी तेलात टाकते किंवा काय करते, कारण का खाणाऱ्यांना सगळं माहिती असतं. एवढं महागायचं खात्यात म्हणजे त्यांना सगळं कळतं. ते काय येडी नाही. तर आपण किती ओरडून सांगितलं ना मी तुपात करते आणि तेलात केलं ना, तर आपण तुपात सांगितलं ना तर त्यांना लगेच कळतं की कशात केलं आहे ते. ती काय येडी नसते ती. मैत्रिणींनो, हे काजू, बदाम आणि डिंक. डिंक तळून घेतला. शेवट शेवट थोडं राहिले वाईट जरा माझ्याकडून एक घाणा थोडासा करपला. आता हे सगळं एकत्र करायचं आणि खारीक घ्यायची, खोबरं घ्यायचं आणि हे सगळं एकत्र आता बारीक करून घेते.